वाद्यांजवळ माईक घेऊन जायचं आहे. समितीचे सदस्य सन्माननीय दादासाहेब कैलासजी सूर्यवंशी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या वाजवा. हॅलो, साऊंड सिस्टीम वाले भाऊ, थोडा आवाज. हा, पारंपरिक वाद्य, पारंपरिक पेहराव, पारंपरिक वेशभूषा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय सुंदर, अतिशय लयबद्ध, अतिशय उत्तम. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या नृत्य प्रकाराचा विशेष प्रकार आणि अतिशय सुंदर आपलं पारंपरिक नृत्य सादर करताना आपली संस्कृती, आपली माती आणि आपली माणसं हा संघ आपला पारंपरिक वेशभूषेत नृत्य प्रकार सादर करताना.
सामाजिक कार्यकर्ते सुरेश बिरारी हे पण कार्यक्रमात उपस्थित आहेत.
अतिशय सुंदर नृत्य प्रकार सादर करताना पेरणी नृत्य मोहगाव, आपली माती आपली माणसं जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा बंधूंनो, मी आता मगाशी सांगितलं की आपली संस्कृती दाखवण्यासाठी आपल्याला कोणत्याही वयाचं बंधन नसतं. आपल्या संस्कृतीची, आपल्या मातीची आणि आपल्या मातीच्या संस्कृतीशी जुळलेली ही आपली माणसं अतिशय सुंदर आपल्या दातांच्या साहाय्याने अतिशय वजनदार जड असलेलं नांगर आपल्या दातांच्या साहाय्याने अतिशय वजनदार आणि जड असलेलं नांगर हे उचलताना, आपला नृत्य प्रकार सादर करताना आपले बांधव. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा, पिक्चरच्या गाण्यावर नाचणारे तर बरेच आपल्याला दिसतील आणि मोबाईलमध्ये पण आपण ते सर्च करत असतो, पण आपल्या मातीशी जुळलेली माणसं, आपल्या संस्कृती दर्शवणारी माणसं हे आपल्याला कमी दिसतात. त्या भगिनीने अतिशय सुंदर प्रकारे आपल्या कलेचं दर्शन हे या ठिकाणी घडविताना आणि दाखवताना आपल्या पिंपळनेरच्या वैभवशाली इतिहासात यांना हक्काचं मंच उपलब्ध करून देणारं आपलं विठ्ठल मंदिर संस्थान आणि संस्थानाचे संस्थानाधिपती योगेश्वरजी महाराज देशपांडे.
त्याचप्रमाणे गेल्या 11 वर्षापासून या समितीचे कार्य, ज्यांनी या समितीची स्थापना करून आपल्या समितीला आणि आपल्या संस्कृती दर्शवणाऱ्या सर्व बांधवांना दिशा दाखवण्यासाठी हक्काचा मंच उपलब्ध करून दिलं, या आमच्या समितीचे तरुण तरफदार नेतृत्व तसेच सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय प्रतीकदादा कोतकर हे नेहमीच आपल्या समितीसाठी परिश्रम घेत असतात आणि झटत असतात. त्यांचा मगाशी मी ज्यांचं नाव घेतलं, समितीचे सदस्य सन्माननीय प्रतीकदादा कोतकर यांचा काल वाढदिवस होता, तर समितीकडून आज छोटेखानी सत्कार त्यांचा सर्वजण करू इच्छितात. त्यांचा छोटेखानी सत्कार रावसाहेब इंजिनियर मोहनजी सूर्यवंशी, त्याचप्रमाणे सन्माननीय प्रवीणदादा चौरे आणि सन्माननीय अशोकजी सोनवणे यांच्या आजच्या मान्यवरांच्या हस्ते प्रतीकदादांचा छोटेखानी सत्कार हा या ठिकाणी संपन्न होतोय. काल त्यांचा वाढदिवस होता आणि आज आपण सर्वांतर्फे त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देऊया. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा प्रतीकदादा. हॅलो.
भाग्य आणि योग लागतं की यात्रा महोत्सवात दरवर्षी आपला वाढदिवस येणं आणि सामाजिक कार्यकर्ते प्रवीण राऊत यांनी प्रतीकदादांचा यथोचित सत्कार केला आहे. त्यानंतर रावसाहेब सोनवणे यांनाही विनंती करतो, त्यांनी प्रतापदादांचा सत्कार करावा.
खंडोजी महाराज की जय. विकीदादा कोकणे यांनीही यथोचित सत्कार हा प्रतीकदादांचा करायचा आहे.
सामाजिक कार्यकर्ते उदय बिरारी यांनी प्रतीकचा सत्कार करायचा आहे.
खंडोजी महाराज की जय.
चला उदय भाऊ. तसेच समितीच्या वतीने प्राध्यापक आकाश ढोले यांनी सत्कार करायचा आहे. हा सत्कार समितीच्या वतीने आहे.
अतिशय सुंदर देखावा. टाळ्या होऊन जाऊ द्या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या समितीत कार्यरत असलेले आमच्या या पारंपरिक नृत्य स्पर्धा संयोजन समितीत कार्यरत असलेले सर्व सदस्य, त्यात डॉक्टर मिलिंदजी भालचंद्र कोटकर, श्री प्रतीक चंद्रशेखर कोटकर, सन्माननीय देवेंद्र मुरलीधर पाटील, श्री योगेश सुधाकर कोठावले, सन्माननीय राजेंद्रजी देवीदास पेंढारकर, त्याचप्रमाणे श्री विनोद ज्योतिंद्र दुसाने, आकाश भूषण ढोले, त्याचप्रमाणे सन्माननीय सुभाष भीमराव महाजन, सन्माननीय नितीनजी तुकाराम लोखंडे, सन्माननीय दयारामजी निंबा सोनवणे, सन्माननीय कैलासजी बलदेव सूर्यवंशी, सन्माननीय प्रमोदजी यशवंत जोशी, सन्माननीय जितेंद्रजी शांताराम कोतकर, श्री हिम्मत श्रावण जगताप, सन्माननीय हिरालाल तानाजी शिरसाट, सन्माननीय ईश्वर जित्रू ठाकरे, सन्माननीय हिम्मतजी श्रावण जगताप, सचिन शंकर धामणे, सन्माननीय जगदीशजी प्रतापराव गांगुर्डे या सर्व समितीच्या सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आपण जे कार्य करत आहात ते कार्य आपल्या मातीशी जुळलेलं आहे, आपली संस्कृती दर्शविणारं आहे आणि आपल्या माणसांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
सन्माननीय इंजिनियर मोहनजी सूर्यवंशी रावसाहेब यांच्याकडून या संघाला 501 रुपये. नुकत्याच झालेल्या यात्रे महोत्सवानिमित्त पायदळी सोंग, गणपती मंडळ आणि ट्रॅक्टरवरील वाहन या सोंगांना इंजिनियर अशोक सोनवणे साहेब यांच्याकडून वैयक्तिक बक्षीस.